ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भाविकांनी दान देतेवेळी कुटुंबामधील जास्तीत जास्त पाच सदस्यांची नावं नोंदवता येणार आहेत. त्याच भाविकांना या योजनांचा लाभ घेता येणार आहे. शिर्डीच्या साईबाबांना देणगी देणाऱ्या भाविकांसाठी आता साई संस्थाननं नवीन देणगी धोरण आणलं आहे. पूर्वी पंचवीस हजार रुपये देणगी देणाऱ्या भाविकांपासून सुरू होणारी व्ही आय पी योजनेची रक्कम कमी करत दहा हजार रुपयांवरती आणण्यात आली आहे. सहा भागामध्ये देणगी धोरण साई संस्थानं सुरू केलंय. यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार विभागणी करत देणगीदार भाविकांना व्ही आय पी सुविधा मिळणार आहे, असे साई संस्थानच्या वतीने जाहीर करण्यात आलंय. दहा ते पंचवीस हजार रुपये देणगी देणाऱ्या भाविकांना एक व्ही आय पी आरती असणार आहे, तर पंचवीस हजार ते पन्नास हजार रुपये देणगी देणाऱ्या भाविकांसाठी एक व्ही आय पी आरती एक दर्शन असणार आहे. पन्नास हजार ते एक लाख रुपये देणगी दिल्यास दोन प्रोटोकॉल आरती दिली जाणार आहे. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.